सर्वांना इलेक्शन जवळ आलं की मतापुरती लोक हे आठवत्यात. आम्ही कुठं 25 लाखाचं घर दिलं, आम्ही कुठं काय केलं, आम्ही कुठं इतका इतका दवाखान्याचा खर्च देतोय. आणि जोरदार भाषणं निवडून येण्यासाठी इथं विकास करायचा आहे, तिथं विकास करायचा आहे म्हणून सांगतात. पण इथलच्या सरकाराला मी एक सवाल विचारते, कंत्राटी खात्यामध्ये महानगरपालिकेत आज किती लोक कामं करतात? या लोकांना 26 दिवसावर रोजंदारीत घेण्याचं कुणाच्या तोंडात नाव येते का? आता यांचं काय मतदान कमी आहे का? हे कसं कुणाच्या वाट्याला येणं, आम्ही कसे कष्ट करतोय ते तुम्हाला दिसेल. आमच्या हाताचे कष्ट कुणाला दिसत नाही. घाणीत हात घालतो, कुत्री उचलतो, मांजरं उचलतो. हां, कधी कधी संडासाने हात भरते ती कामगाराची. एक एक आमचा कामगार घाणीत मरतो. या सरकाराला मोठी मोठी भाषणं स्वप्न दाखवायची, पण हे गोरगरिबाचा आणि कंत्राटी कामगार ठेकेदार पद्धतीत जे काम करतात गेले 10, 12, 15 वर्ष झालं, या लोकांना कधी कायम करायचं कळतंय का? कुणाच्या तोंडात आलं का एकाच्या तरी? अरे मतदान करणाऱ्यानं आता तरी विचार करा जरासा, कुणाला करायचं ते. तुमचं मत लाखाचं आहे, ते वाया घालवू नका.